हाय गाईज, तर आपल्या Alex या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आजचा ब्लॉग हा बनवायचा कारण असा आहे की तुम्हाला समजलंच असेल, पालघरचा फेमस असा यूट्यूब स्टार आणि तसेच फेमस डान्सर म्हणजेच Mahesh Umbarsada, तर याच्या हल्दी लवकरच येत आहेत. तर तुम्हाला त्या हल्दी कुठे आहेत, त्याचा गाव कोणता आहे, त्याचा पूर्ण ॲड्रेस वगैरे देणार आहे, कधी आणि केव्हा आहेत ते पण तुम्हाला सांगणार आहे. 30 तारखेला म्हणजेच बुधवारी त्याच्या हल्दीचा कार्यक्रम आहे आणि 1 तारखेला तर त्याचा शुभविवाह होणार आहे. तर चला मग तुम्हाला सांगतो त्याचा ॲड्रेस वगैरे, पूर्ण पत्ता तुम्हाला सांगतो, खाली डिस्क्रिप्शनमध्ये पण देतो तुम्हाला त्याचा ॲड्रेस, म्हणजे तुम्ही कन्फर्म त्याच ॲड्रेसवरती पोचू शकता. चला मग तुम्हाला दाखवतो, असंच कंटिन्यू ठेवा. तर हा ब्लॉग बनवायचा अजून एक कारण असं आहे की भरपूर दिवस झाले मी पण बघतो, इंस्टावरती झाला, व्हॉट्सअपवरती आला, यूट्यूबवरती, तर भरपूर अफवा म्हणजे पसरवले आहेत का darshana_zirva आणि Mahesh Umbarsada तर यांचा म्हणजे प्रेम संबंध वगैरे होता, असा काही नाही. फक्त त्यांची फक्त एक मैत्री होती, प्रेम वगैरे असा काही नव्हता. तर तुम्ही त्या कुठली अफवा पसरू नका, स्टेटस टाकू नका किंवा स्टोरीवरती टाकू नका का कृपया करून तुम्हाला अशी विनंती आहे की तुम्ही कृपया करून असे गैरसमज करू नका किंवा अशा काही गोष्टी या वातावरणामध्ये तुम्ही पसरवू नका, कारण त्याच्यामुळं एखाद्याचा मन दुखू शकतो. म्हणून तुम्ही काय व्हॉट्सअपला स्टेटस वगैरे ठेवू नका, इंस्टाला स्टोरी वगैरे. Mahesh Umbarsada याच्या हल्दी बुधवार दिनांक 30 एप्रिल 2025 रोजी होणार आहेत आणि त्या लग्न म्हणजे विवाह सोहळा 1 मे 2025 रोजी होणार आहे. तर तुम्हाला त्याचा डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस देतो. त्याच्या गावाचं नाव आहे कैनाड आणि त्याचा तालुका आहे डहाणू आणि जिल्हा आहे पालघर. तर आम्ही पण त्याच्या हल्दीला जाणार आहे, सर्व मित्रमंडळी जाणार आहेत. तर तुम्ही पण या महेश उंबरसाडाला भेट द्या, त्याला पण जरा चांगला वाटेल का एवढ्या लांबून लांबून माझे फॅन्स वगैरे आलेले आहेत, तर त्याला पण चांगला वाटेल आणि तुम्हाला पण चांगलं वाटेल का तुमच्या मनात असेल का आपण पण कधीतरी म्हणजे असा एखाद्या यूट्यूब स्टारला, palghar cha YouTuber स्टारला ज्याला आपण मोबाईलवरती नेहमी बघतो, पण प्रत्यक्ष आपण जेव्हा त्याला भेटतो ना ती मजा वेगळीच असते. कारण आम्ही पण आता मध्ये गेलो होतो रोशन रावतेच्या हल्दीला, तेव्हा आम्ही पण खूप एन्जॉय केला आणि त्याला भेटलो, एकदम भेटून खूप आनंद वाटला मला. एवढा दिवस झाला मी पण त्याचं गाणी पूर्ण म्हणजे पूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये त्याचं गाणी एकदम फेमस आहेत. तर कुठे पण हल्दी असो, कोणता इव्हेंट असो किंवा DJ party असो, तेव्हा त्या रोशन रावत्याचं गाणी वाजतात. तर पालघर जिल्हा नव्हे तर जव्हार, मोखाडा, डहाणू, विक्रमगड, पालघर, तर सगळीकडे फेमस असणारा. तर आम्ही पण Mahesh Umbarsada याच्या हल्दीला जाणार आहे 30 तारखेला कायनाड्या गावात पालघरमध्ये. तर तुम्ही पण नक्की या आणि आपला येणारा नेक्स्ट ब्लॉग हा Mahesh Umbarsada याच्या हल्दीचा असणार आहे. तर नक्की या आणि एन्जॉय करा. चला बाय.
Yeah.